shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने आंजनेय प्रतिष्ठान आयोजित बाळासाहेब पवार स्मृती करंडक 19 वर्षाखालील T20 cricket स्पर्धेचा अंतिम सामना काल झाला. या स्पर्धेचा अंतिम सामना RL अकादमी विरुद्ध प्रियदर्शनी क्रिकेट अकादमी यांच्यात झाला. प्रियदर्शनी क्रिकेट अकादमी संघाने हा सामना 6 गडी राखून जिंकत 19 वर्षाखालील बाळासाहेब पवार स्मृती करंडक पटकावला. कृषी उत्पन्न बाजार समितीतील वादग्रस्त गाळ्यांबाबत उच्च न्यायालयाच्या निर्णयाची 8 आठवड्यात अंमलबजावणी करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने महापालिका व बाजार समितीला दिले आहेत. दरम्यान या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महापालिकेने कार्यवाही केलेली असून त्याचा अहवाल न्यायालयात सादर करण्यात येणार असल्याचे आयुक्त यशवंत डांगे यांनी सांगितले आहे. ओबीसीचे नेते छगनराव भुजबळ यांना महायुती सरकारने मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने अहिल्यानगर येथील सकल ओबीसी समाजाच्या वतीने माळीवाडा येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्याजवळ निदर्शने करण्यात आली. यावेळी समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष अंबादास गारुडकर, अनिल निकम, नितीन भुतारे, बाळासाहेब भुजबळ, भरत गारुडकर, बापूसाहेब शिंदे, सुनील लोंढे, जवाहर भुजबळ आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य सरकारने गोमातेला राज्यमाता म्हणून घोषित केले असून गोवंश हत्याबंदी कायदा असताना देखील काही समाजकंटक त्या कायद्याची पायमल्ली करत आहे. आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन देखील अवैध कत्तलखाने नष्ट करण्याची कोणतीच कार्यवाही झालेली नाही, तरी तातडीने कत्तलखाने भुईसपाट करावे, निवेदनासोबत पुरावे देखील सादर करत असून पुढील कार्यवाही तातडीने करावी अशी मागणी बजरंग दलाच्या वतीने गोरक्षक प्रमुख पश्चिम महाराष्ट्र प्रांत ऋषिकेश भागवत यांनी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक विपुल शेटिया यांच्यासह गोरक्षक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहरातील रामवाडी झोपडपट्टीत घुसून दहशत माजविणाऱ्या गुंडांसह त्यांच्या टोळीवर झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायदा व ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी रामवाडीच्या नागरिकांनी केली आहे. नागरिकांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन कार्यवाही करण्याचे निवेदन दिले. रामवाडी झोपडपट्टीत रविवारी घुसून वाहनांची तोडफोड करून दांडके व तलवारीने मारहाण केल्याप्रकरणी सूरज जाधव यासह 5 जणांवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.